शिवसेनेचे सोलापूर शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे हे शहर जिल्ह्यातील चाळीस पदाधिकाऱ्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार असून त्यांच्यासोबत शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत हे देखील भाजपात प्रवेश करणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. मात्र शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी एक ते दोन पदाधिकारी गेल्यानं फरक पडत नाही, काही दिवसात सगळ्यांना ऑपरेशन टायगर काय आहे हे कळेल असं सांगितलंय. मागील पंधरा दिवसापूर्वी प्राध्यापक शिवाजी सावंत, दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले आणि चाळीस पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेतील आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला नव्हता. पक्षामध्ये सुरू असलेली एकाधिकारशाहीला कंटाळून आपण पदाचा राजीनामा देत आहोत असं सांगून पक्षाला पंधरा दिवसाचं अल्टिमेटम दिलं होतं. मात्र तरीही शिवसेना पक्षाकडून दखल न घेतल्यानं आज त्यांनी चाळीस पदाधिकाऱ्यांसोबत भाजपात जाणार असल्याचं जाहीर केले. प्राध्यापक शिवाजी सावंत आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पक्षप्रवेशाबाबत चर्चा झाली असून पक्षप्रवेश सोहळा मुंबई किंवा सोलापूरमध्ये घ्यायचा हे दोन ते तीन दिवसात ठरेल, त्यानंतर पक्षप्रवेश होईल असं दिलीप कोल्हे यांनी सांगितलंय.
पंधरा दिवसाच्या अगोदर आम्ही पदाचे राजीनामे दिले. त्यावेळेला आम्ही शिवसेनेचा राजीनामा दिलेला नव्हता पक्षाचा. मग पंधरा दिवसाच्या आतमध्ये काय निर्णय घ्यायचा ही दिशा ठरवण्यासाठी आम्ही पंधरा दिवस थांबलो. परंतु वर वरील श्रेष्ठीकडून आम्ही दोन वेळाला शिष्टमंडळाच्या निमित्तानं पक्ष संघटना आणि पक्षाची स्थिती सांगितली. पंधरा दिवसानंतरही वरून काय त्याचा आम्हाला बोलावणं आलं नाही. त्यामुळे मी आता काल परवा शनिवारी आम्ही माढा जगदाळे मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी, मग मोहोळ असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची. मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं. आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरां आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली.
मुख्यमंत्र्यांची पण भेट घालून दिली.
त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठं घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ असं.
कोण कोण प्रवेश करणार आहे त्यामध्ये?
की परत जे सगळे चाळीस लोकांचे राजीनामे दिले ते म्हणजे पूर्णच लोक आहेत.
तानाजी सावंत वगैरे ते ते पण, शिवाजी सावंत वगैरे पण आहेत.
शिवाजी सावंत मी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं प्रेस घेऊन तुम्ही निर्णय सांगा आपला काय झाला.
भाजपात जाणाऱ्या दिलीप कोल्हे आणि टीमला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले, दिलीप कोल्हे हे आमचे मार्गदर्शक राहिले. आम्ही इथं एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यास सक्षम आहोत. एक दोन पदाधिकारी गेल्यानं काही फरक पडत नाही. हे ऑपरेशन लोटस वगैरे काही नसून येणाऱ्या काळात ऑपरेशन टायगर आम्ही दाखवून देऊ, असं अमोल शिंदे यांनी सांगितलंय.
राव सावंत सर हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा शिवसेनेला खूप उपयोग झालेला आहे. ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी आजवर त्यांनी शिवसेना वाढीसाठी काही का प्रयत्न केला आहे, पण आज काही कारणाने ते पक्ष सोडत आहेत. मला असं वाटतंय त्यांच्या स्थानिक राजकारणाचा, त्यांच्या कौटुंबिक राजकारणाचा हा निर्णय आहे का काय असं वाटतंय. त्याच्यामुळे ते जिथं जातील तिथं त्यांचं नेतृत्व करण्याचं काम करतील आणि त्यांनाही सुद्धा माझ्या खूप शुभेच्छा आहेत. आज भारतीय जनता पार्टी येत आहे, युती आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा आज जरी तिकडे गेले असले तरी पुन्हा मांडीला मांडी लावून बसायचं आहे. अजितदादाचा गट असू द्या, हे असू द्या, आणि हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
शिवसेना नेतृत्वाला
युती धर्म पाळत काय घटना घडली आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलंय असं मला मुळीच वाटत नाही. काही स्थानिक राजकारणामध्ये च्या आणि त्यांच्या कौटुंबिक राजकारणामध्ये कंटाळून काही लोक पक्षप्रवेश करत आहेत, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं काही जास्त परिश्रम घेतलेत असं वाटत नाही, कारण या लोकांनी हा निर्णय घेतला होता आणि ऑपरेशन लोटस वगैरे नाही, ऑपरेशन टायगर काही दिवसात आपल्याला दिसेल.
परंतु आपल्या.
होती यांच्या मार्गदर्शनाखाली याआधी सुद्धा शिवसेना मोठ्या प्रमाणात काम केलेली आहे, पण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे अतिशय तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीचे कणखर नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व त्यांच्या समंजस पद्धतीनं जर त्यांच्यापाशी काही गोष्टी मांडल्या गेल्या असत्या तर नक्की त्यातनं मार्ग निघाला असता, पण हट्टीपणाने आपण आपल्याच मनासारख्या काही गोष्टी कराव्यात असं म्हटल्यामुळं मला वाटतं कदाचित ह्यात मार्ग निघालेला नाही.
पक्षाला.